वाहनांची रहदारी होण्यासाठी मासे राणी मग छत्री घेऊची ना वर.
वराडीची कृपा.
नमस्कार, बऱ्यात
ना ताप खातात तो.
कष्टकऱ्यांकडे बरेचसे भाजी बिजी असत. ताई नमस्कार, काय बरे आहात ना? ही पण आपल्याला सगळ्या बाजारामध्ये भेटतात. आणि ह्या kasal बसस्थानकावरूनच आपण जो मालवणला रस्तो होता त्या मालवणच्या रस्त्याक ह्यो kasal बाजार भरता. kasal बाजार दर गुरुवारी सकाळी 6-7 वाजल्यापासून भरता, तो दुपारपर्यंत चालू असता. काही व्यापारी संध्याकाळपर्यंत पण थांबतात. आजूबाजूच्या तालुक्यातले बरेचसे व्यापारी या बाजारात येतात. त्याचप्रमाणे स्थानिक कष्टकरी जे शेतकरी आहेत ते सुद्धा येतात. आता ह्या डेपोपासूनच आपणाक ही बाजाराची मांडणी झालेली दिसता. शेवग्याचे शेंगे, वाली, कोथिंबीरची जुडी, मेथीचे जुडी असे सगळे दिसतात. साधारण आजचं आपण जर कोथिंबीरचं जाणून घेऊ, कशी कोथिंबीर हा?
30.
30 रुपयाला जुडी आहे, जरा मोठी जुडी आहे.
30 21.
ही 20 रुपयाला छोटी जुडी आहे आणि ही 30 रुपयाक मोठी जुडी आहे. आणि मेथी कशी आहे आज?
हा मेथी 30.
मेथी 30 रुपयाक मेथीची जुडी आहे. 30 रुपयाक आणि 20 रुपयाक सुद्धा. असो बाजार प्रत्येक दिवशी थोडंफार कमी जास्त होत असतात, थोडेसे भाव कमी जास्त होत असतात. आता ह्यो रस्तो जो गेलो तो मालवणच्या दिशेने गेलेलो रस्तो, त्या रस्त्याक ह्यो बाजार भरता. बाजाराच्या दिवसात थोडेसे गाड्यांची वर्दळ चालू झाली की मग थोडे होता. तर जेवढे जेवढे बाजार हम रस्त्याक त्या सगळ्या बाजारात हो प्रश्न भेडसावीत असता ट्रॅफिकचो. आजचो कसालचो बाजार आपण बघतो, बाजाराच्या दिशेने जातो पुढे, कारण ह्या तीन रस्त्याक जवळजवळ दोन रस्त्याक ह्यो बाजार भरता, एका दुसऱ्या बाजूक मासळी बाजार भरता आणि ह्यो ह्या रस्ते ह्यो जो रस्तो त्या रस्त्याक काही सगळ्या प्रकारचे जीवनावश्यक वस्तू मिळतात. हे बघा, छान हा बाजार एकदम मस्तपैकी, मध्ये जागा पण भरपूर आहे. वाहनांची रहदारी होण्यासाठी सुद्धा जागा बऱ्यापैकी आहे. असो बाजार आता आपण बघूया, साधारण दर पण जाणून घेऊया काय दर आहेत ते सगळ्या वस्तूंचे. कलिंगड, मसाल्याचे पदार्थ नेहमीप्रमाणे सगळ्या बाजारात असतात, तसेच या बाजारात सुद्धा असतात. कोल्हापुरी चप्पल, कोल्हापुरी चप्पल, छोटी चप्पल, कोल्हापुरी चप्पल आहेत बऱ्यापैकी. भरपूर कांद्याची दुकानं सुद्धा आहेत.
मणक्यातील गॅप, हातापायांना मुंग्या, मानदुखी, मूळव्याध, मुतखडा.
हा नमस्कार. 3 आणि 100ला 4. नमस्कार. 100ला 3 आणि 100ला 4 असंच दर हा सगळ्या बाजारामध्ये. बटाटे कशी आज? बटाट्याचा दर काय?
100ला 3 किलो आलाय.
बटाटे पण 100ला 3 किलो, 5 किलो, काही बाजारामध्ये 100ला 4 किलो. पण त्या कांद्यामध्ये पण फरक असतो राव, कारण काही कांदे असतात ते आकारान लहान असतात, काही मोठे असतात किंवा सुकलेले कांदे असतात. सुकलेले कांदे थोडेसे महाग असतात. हय सुद्धा आपले हे जे ताई आहेत ते प्रत्येक बाजारामध्ये कांदे घेऊन बसतात. हय सुद्धा यांच्याकडे ताईंकडे कांदे बटाटे सगळे आज 100ला 3 किलो. नमस्कार नमस्कार नमस्कार.
आज स्वस्त एकदम स्वस्त, 100ला 4.
हा, 100ला 4 किलो आज स्वस्त आहे, बरोबर. म्हणजे काटा कमी जास्त.
तुझा पावसाळी कांदा, पावसाळी.
पावसाळी आणि सुका कांदा ना?
हो, सुका कांदा.
सुका कांदा, सुका कांदा. नमस्कार दादा. हे दोघं उभे आहेत आपणाक सगळ्या बाजारामध्ये भेटतात आणि प्रसन्न चित्त नसतात आणि बरं वाटतं अशा लोकांका भेटान. अशा पद्धतीने कांद्याचा दर आज 100ला 4 किलो. काही अरे!
स्वस्त झाले दर. उतरला कांद्याचा.
कांद्याचा दर उतरला.
40, कांदे 20.
कांदे 20. हा बा कांद्याचा दर छोटे कांदे आणि संसारिक कांदा म्हणून किलो म्हणजे 100 रुपयात 5 किलो.
कांद्याचा दर उतरला. बोलती संसारिक कांदा. 100ला 5 किलो.
5 किलो, 100ला 5 किलो. आज आज बऱ्यापैकी पालेभाजी असाच. खूप दिवसांनी ताई भेटल्या. ताई नमस्कार. हो ताई नमस्कार. काय बरे आहात ना? अच्छा, ताईंकडे पण छान भाजीपाला, अगदी पालक फ्रेश, पुदिना. अरे वा, भरपूर भरपूर दिवसांनी एवढं पुदिना बघूक मिळालं. पुदिना हा शहर हिरवगार असो पुदिना. कशी जुडी आहे पुदिनाची?
10 रुपये पेंडी.
10 रुपये पेंडी आहे पुदिनाची. आणि पालेभाजी आहे बऱ्यापैकी मस्तपैकी पालेभाजी आहे ताईंकडे आणि भरपूर लोक घेतात, कारण फ्रेश भाजी असली ही आमच्या शाहू मार्केटची भाजी असतात. शाहू मार्केटची भाजी थोडीफार फ्रेश म्हणजे कोल्हापूरहूनच येतात, सकाळी सकाळी येतात. नारळ आहेत मस्तपैकी. बघ आज नारळाचा दर काय आहे? ताई कशा आहे तो नारळ?
नारळ हे 35, हे 40.
हे बघा, मोठे नारळ आहेत, म्हणजे हे जे नारळ आहेत ते 35 रुपये आणि ते 40 रुपये. कणकवलीच्या बाजारात ताईंची भेट झाली होती, बरोबर ना? कुडाळच्या बाजारात, सॉरी, कुडाळच्या बाजारात. आमच्या ताई आहेत त्या नेहमी नारळ घेऊन बसतात काही कुडाळच्या बाजारात, कुठल्या कुठल्या बाजारात असतात. खूप कष्ट करतात. या वयात सुद्धा उमेद सोडलेली नाही, कष्ट करून चार पैसे कमवण्याची उमेद आहे त्यांच्याकडे. आणि नारळ बघा, त्यांच्या छान नारळ असतात, सुके, मध्यम सुके वगैरे. हे 40 रुपये ना आणि हे 35 रुपये. चला, छोटे 20 रुपयाला. बरं आहेत ना बाकी? चला, काळजी घ्या. हां, बरं, अशी माणसं आपणाक चांगली चांगली माणसं आपल्या बाजाराबाजाराने भेटतात. आता हे गरम सामानाचं सामान जे आहे, गरम मसाल्याचं जे सामान आहे, ते सामान आपल्याला ह्या ताईसुद्धा सगळ्या बाजारामध्ये असतात. ताई नमस्कार. नमस्कार, बरं आहात ना? हो, सगळ्या गरम मसाल्याचं सामान आहे, सगळं फ्रेश आणि चांगल्या चांगले पॅकेट बनवलेले असतात मसाल्याचे. आणि आता ह्या मे महिन्याच्या दिवसात हे मसाल्याचं सामान बऱ्यापैकी विक्री होतात. चला, आता आपण पुढे जाऊया. अजून कष्टकरी आपले भेटले नाहीत. दिसलाच दिसलाच. पावसाळा जवळ येईल, म्हणजे 2-3 महिन्यांनी पाऊस पडाक सुरुवात होतलो. त्यामुळे आता बी बियाणं परत बाजारात दिसाक लागला. आता हे गावठी लहान गवार वगैरे, भोपळा बी वगैरे, मोठी गवार, दोडकी वगैरे, ह्या सगळ्याची बी बियाणं म्हणजे ह्या दर साधारण 20 बी बियाणं आता जूनपासून लागवड चालू आहे. काही लोक मेच्या एंडिंगलाच पेरणी करतात. ते सगळे आता दोडकी, मोठी गवार, चिबूड वगैरे सगळ्याचे बी बियाणे आहेत आणि अवघ्या 10 रुपयात पाकिट आहेत. हे सुके काजू करत का ओले काजू करत? हो, सुके होते.
100, 250 रुपये.
ओले आहेत की सुके आहेत?
सुकवलेले.
ओले काजू सुकवलेले सुकवलेले आहेत.
ओले काजू सुकवलेले.
250 रुपयात 100 आहेत. वा. नमस्कार सावंत प्रभावळकर.
नमस्कार.
काय म्हणतायत बरं?
गावठी भाजी आणली आहे सेंद्रिय मध्ये वराडचे.
वराडचे आमचे सावंत प्रभावळकर.
हो, ही वाली गावठी आहेत.
गावठी वाली आहेत.
वांगी बिया, बिन बियाच्या वांग्या.
बिन बियाच्या वांग्या.
हा, चांगल्या चवी.
अच्छा, चवीक चांगली असते ते वांगी.
हा, ही गावठी गवार आहे.
ते बी नसतं आतमध्ये आणि गवार सुद्धा.
बिन असते. काकडी छानपैकी गावठी सेंद्रिय मध्ये.
गावठीचे. ओके ओके, काकडे पण आहेत माझ्याकडे, छान आहेत. म्हणजे सगळे जुड्या वगैरे सगळं 20-20 रुपयाला ना सगळ्या जुड्या, सगळे वाटे.
वाली 20 रुपये घ्या. काकडी 50 रुपये वाटो, वांगी 50 रुपये वाटो, गवार 20 रुपये.
हा, काकडीचं 50, वांगीचं 50 आणि गवार 20 रुपये. अशी सगळी वराडची भाजी आहे आमचं कष्टकऱ्यांची. चला पुढे झाडू बघतो. बऱ्याचशा बाजारामध्ये झाडूंची विन्ने असतात, ती काही नायलन ह्याची असतात. ही कात्याच्या झाडूची विन्नी आहे. कशी हो झाडू ही? 200 रुपयाक झाडू आणि घट्ट अगदी, त्याचा विन्ना घट्ट आणि छान आहे विणकाम सगळा बरं. आणि कडधान्य वगैरे हा बाजारात होलसेलमध्ये विक्री आहे काय? आई नमस्कार, बरे आहात ना? हो, चला, गरम मसाला आई पण आपल्याला सगळ्या बाजारामध्ये भेटतात आणि छानपैकी गरम मसाल्याचं सामान नेहमी हसतमुख असतात. मसाले सुद्धा आहेत, गरम आहेत, हिरवे आहेत, असं छान व्यक्तिमत्व. आता बरेचसे भाजी बिजी असत. बघूया आणखी काय काय बघून मिळतात. हे बघ, सगळे छानपैकी भाज्यांचे प्रकार आहेत. गरे आहेत, फणस दिसत नाहीत पण फणसाचे गरे मात्र आहेत, कच्चे आहेत नाही. हो, दाखवूया आपण फणस गरे दाखवते. बरं ताई, गावठी आहेत कणसं ती, तुमच्या शेतीतली आहेत. अरे वा वा, होय. <laughs> सगळं गावठी आहे, त्यांच्या शेतातला सगळा असं म्हणतात. गवार वगैरे छान आहे सगळी, केळी आहेत. त्याच्यानंतर सगळं हा केळी घरगुती, सगळं घरगुती, सगळा घरगुती, आपल्या कोकणातल्या मातीतला, आपल्या सिंधुदुर्गातल्या मातीतला नाही हो. बरं बरं, ट्रॅफिकचं चालू बरं ना. बाकी मस्तपैकी लाल माठ आहे, अगदी फ्रेश आहे. आणि आंबे सुद्धा आहेत, बरेचसे गोष्टी आहेत. हे आमचे सगळे आमचे ग्रामीण कष्टकरी आहेत आणि आपल्या शेतातला सगळा जो काय भाजीपालो होता तो घेऊन येतात बाजारात. हा तिरफळा, कशी ती पिशवी तिरफळाची?
40 रुपये.
40 रुपयाक तिरफळाची पिशवी असा.
आणि ही गावठी कोकमा.
गावठी कोकमा, अरे वा, बघूया तरी कशी पाहिली ती.
बघून द्या बुवा त्यांका, नाही घेऊ घेऊ पण गिरायक.
होय,
ही 400 रुपये पाहिली ही बघा.
हे बघा कोकम बघा एक एक कसा अगदी अगदी जबरदस्त काळा कुट्टो कोकम, म्हणजे जर तोंडात घातलास तर आंबट अशी मस्तपैकी हे उगय.
कोकम बघा कसला पेशंट. हा चांगला पेशंट. 80 किलो कपली, 80 किलो 400 रुपये दरात.
80 किलो कोकमा खपवलास, अरे वा.
बघा भराडीची कृपा, काय कमी नाही, भराडीच्या कृपेन सगळी.
मग भराडी देवीची कृपा झाली, म्हणजे 80 किलो कोकमा विक,
80 किलो कोकमा एनी टाइम खपवलंय आंगणेवाडीच्या जत्रेत.
क्या बात आहे. आंगणेवाडीच्या जत्रेत विकलं
एक पैसो कमी नाही, 80च्या 80, म्हणजे 80 किलो सोना 400 रुपये किलो.
80 किलो, वा, अरे वा.
आणि आगळाची बाटली 200 रुपये लिटर. आगूळ गावठी आगूळ 200 रुपये लिटर.
अरे वा, गावठी आकूड 200 रुपये. कसं तुमचा नंबर काय, फोन नंबर काय, समजा कोणी मागवल्यानंतर?
आता पुढ्यात नाही आहे. मागवले आणि तर फोन नंबर ते आता मागवतील, आता माल तयार नाही होता तो आज चालू आहे आता.
नाही नाही, म्हणजे कधी ऑर्डर केल्यानंतर नंबर देऊ शकतं.
9404 77 83 91.
हां हां, ह्यो नंबर ताईंचो. तुमका जर कोकमा हवी असतील चांगल्या प्रतीची आणि आगुळ,
सोनवडे पार गाव, kudal तालुक्यात सोनवडे पार,
हा kudal तालुक्यातलो सोनवडे पार्क गावातल्या ताई आहे, त्यांचा नंबर यांच्यानी सांगितलं नाही, या नंबरवरती फोन केला तर चांगल्या प्रतीची कोकमा आणि आगुळ तुमका मिळणार, बरोबर?
सोनवडे पार. वनिता सानेकर, वनिता सानेकर.
हा, वनिता सानेकर म्हणून त्यांचं नाव आहे. परत एकदा मोबाईल नंबर सांगा.
9404 77
940477 8391 ह्यो नंबर आहे.
77 83 91.
चला धन्यवाद ताई. अगदी बोलक्या व्यक्तिमत्वाने बघितलं काय समाधान मिळतं, म्हणजे भारी आहे, चांगला वाटलं. दादा काय म्हणताय, बरे आहेत ना? तर अशा पद्धतीने आमचे कष्टकरी आपली विक्री करतात. हे आमचे सगळ्या कष्टकरी बसलेले आहेत, गिरायकांची वाट बघतात. थोडी खरेदी करूया, बघूया काय काय आता.
बुधवारी आता उद्या रविवारच्या बाजारात गावठी बाजारात ये, गेटवरच असतले रविवारी पोस्टाकडे.
ताई मला एक गवारचा वाटा द्या, 20 रुपये ना? हा, एक गवार वाटा द्या तुम्ही. थांबा जरा, थांबा, घेते. हां जरा ताईंकडे गवारचा वाटा घ्या.
हा रविवारचा गावठी बाजार पोस्टाकडे, पोस्टाकडे ना दुसरा खोया थंयच गावठी बाजार.
कसालच्या बाजारातली आज कष्टकऱ्यांची खरेदी करूया. एक गवारचा ऑटो घेऊया.
हा जुना सरकारी हॉस्पिटलच्या बाजू.
नका लावता ताई, बस झाली की.
मजा वाचत बारीक कमी असा नाचणे होत कुळीत होत.
सगळ्या कष्टकऱ्यांकडे काय काय घेऊ काय म्हणून घेते थोडासा. तुमची शेवग्याच्या शेंगा आहेत, तुमच्या गावठी आहेत, द्या एक द्या. कसं तो 20 रुपये ना? जरा याच्यातच टाका.
चला माझा गिरायक.
चला शेवग्याच्या शेंगा घेऊया. नाही करा, हे घ्या.
कोकमा 400 रुपये पावली.
जुडी कशी या? द्या एक वालीची जुडी द्या. सगळ्यांकडे थोडा थोडा घेतल्याचं समाधान. हे पैसे घ्या तुमचे आणि याच्यात वालीची जुडी टाका. हा नाही नाही बस झालं. चला, असं थोडंसं कष्टकऱ्यांकडे आपण घेतल्याचं समाधान. हे ट्रॅफिकचा प्रॉब्लेम होता. आता पुढे जाऊया, आणखी बघूया. बरेचसे कष्टकरी दिसतात. अरे नमस्कार, कसे आहात?
माझं लक्षात नाही, थांबा. काजीचं 100 रुपये वाटो पक्का, म्हणजे आम्ही ओले काजी म्हणतो त्याका पक्का म्हणतो मालवणी भाषेत, ओले काजी सुद्धा म्हटलं त्याचं 100 रुपये वाटो आणि त्याची भाजी करतो मस्तपैकी. म्हणजे ह्याच्यातले
आणि वांग्याचा 20 रुपये वाटा.
गर काढून त्याच्यातली चांगली भाजी केली जातात. आता दादा आपणाक नेहमी सगळ्या बाजारात भेटतात, आज त्यांच्याकडे आपण खरेदी करूया. वांगेचो एक वाटो दिवा चांगलो सो तुमच्या माहितीप्रमाणे.
हा नमस्कार.
हे एक वांगीचो वाटो घेऊया दादांकडे, सगळ्या कष्टकऱ्यांकडे थोडा थोडा काहीतरी खरेदी करूया आपण.
बरं लावलं 20 रुपयाच्या मनात विकला लावलेलं आहे.
हो काय तुम्ही, हो धन्यवाद. दिसणार नाही पण गरे दिसतात. हो गरे कसे हो गरेचो ही पिशवी कशी ती पिशवी?
50.
50 रुपये गरे आहेत. फणस काही दिसणार नाही, त्याचं आश्चर्य मला जास्त वाटतं. कुठे फणस बाजारात काही दिसणार नाही, लोकांना बघूच असतात ना. म्हणजे हापूस आंबे आहेत, देवगड असं म्हणता येणार नाही. आता ह्यो जो परत रस्तो आता तो डाव्या बाजून जो समोर जाता तो मालवणच्या दिशेक रस्तो आता, आणि ह्यो डाव्या बाजून जाता तो परत kasal मेन रोडला म्हणजे मुंबई गोवा हायवेच्या दिशेने जातो. हे बघा भरपूर सारे कष्टकरी आहेत, आंबे आहेत. नमस्कार, काय म्हणताय, बरे आहात ना? हो होय ना, जातात ना, नेहमीच जातात, नेहमीच जातात ना. होय होय होय. चला, कलिंगड भरपूर आहेत, बरेचसे बाजारात कलिंगड आहेत. साधारण दर आजच्या बाजाराचं जाणून घेऊया कलिंगडचं. बाबा कसे आहेत कलिंगड? 50 रुपये 60 रुपये अशी कलिंगडाचा दर आहे. आणि हे भोपळे किती? 20 रुपये.
हो 20 रुपयान काय पुरवलीत आमका असा विकण्याक हाय काय शेतकरी शेतकरी काय करतलो ह्याच्यावर?
काय ता होय ना.
हा आम्ही चव्हाण सावरवाड दासू चव्हाण मामा.
हा सावरवाडचे चव्हाण, चव्हाणांचा म्हणणं, चव्हाण मामा म्हणतात शेतकरी काय करणार, दर मिळत नाही या भाजीक नाही, आणि त्याच्यात वांढरांपासून वगैरे सगळं सांभाळूच लागतं ना.
भाजीला हे बघा केदी केदी आणि ही केदी मोठी पेंडी 20 रुपयान देतो आहे.
हा मग फक्त 20 रुपयांनी देतात बिचारे, काय करणार गरीब शेतकरी.
काय करणार? ही कैरी हा 50 रुपये वाटा.
कैरी 50 रुपये वाटो होतो. होय खरी गोष्ट. चला, हय हापूस आंबे आहेत, हापूस आंबे आहेत. कसे बाबा डझन आहेत ते? 400 आणि 450 रुपयांना हापूस डझन आहे. आता झालं काय, आपल्या देवगडात एवढा हापूस बघू मिळत नाही, पण सावंतवाडी किंवा आमच्या कसालच्या बाजारात बऱ्यापैकी हापूस आंबे आहेत. छान आहे, मस्तपैकी बाजार आहे. आता आपण या लाईनने पुढे जाऊया, जो आपल्या आवडीचो मासळी बाजार आपण भेटतलो पुढे गेल्यानंतर. शेवंती आहे, हा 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 शेवंती बघून मिळाली बऱ्याच दिवसांनी. बघा सुंदर गुलाबाची फुलं वगैरे आहेत. आता या रस्त्यानं आपण पुढे जातो ते मासळी बाजाराच्या दिशेने.
मोठी दुकानात मिरचीचे ढीग घातलेले आहेत. साधारण 180, 200, 250 असे मिरचीचे किमती असतात बाजारामध्ये. तसे याही बाजारात आहेत. काही ठिकाणी मी चौकशी केली तर तोच दर ज्या बाजारात इतर बाजारांमध्ये असतात. मासळी बाजारात खयचे खयचे मासे येले ते आता आपण बघणार असो. जाऊया. ही रस्त्याच्या कडेक लागलेली बरीचशी दुकानं. नमस्कार, बरे आहात ना? तर काही व्यापारी जे आपणाक बाजारामध्ये भेटतात ते तसे आजही या बाजारामध्ये आहेत.
माझे
आता आमच्या मालवणचे जे मासे विक्रेते आहेत ते सगळे इलेले आहेत. त्यांच्याकडे खयचे काही मासे आहेत ते बघूया. पाताडे दादा काहीतरी वागळी कापतात.
हा नमस्कार.
मुलांना
बरे आहेस ना?
होय होय.
सांग वागळी या पेढी आहे मालवणी
हे बघा वागळे वागळे कटिंगचे आहेत काय?
हे पेडवे, हे वागळी, हे पेडवे.
वागळी या पेडवे कटिंगला इलेले आहेत.
हा कटंगलेले आहेत.
हा, हे आता पाताडे दादा आपले कुडाळच्या बाजारात आपणाक भेटतात नेहमी.
अरे आणि एक लावतो बघा ताजे बांगडे हे बघ.
कसा कसाला बाजार?
kasal kasal आज kasal बाजारात आहेत नेहमी मालवणचे मासे इलेले आहेत.
हा कसाला बाजार. हे मालवणचे मासे. हा
हे का आमच्या मालवणच्या ताई आहेत, त्यांच्याकडे बांगडे आहेत, पडियारी आहेत, पेडवे आहेत.
पडियारे टोळ समुद्री शतका लय भारी आहेत मालवणी.
अरे वा, खेकडे आहेत, समुद्री खेकडे आहेत. मालवणी मासे, आमचे मालवणचे मासे लय भारी मालवणचे मासे.
मालवण.
आणि बाई पण मालवणची विकणारी.
होय, आमची मालवणचे ताई आहेत आणि त्यांच्याकडे हे मासे मालवणच्या लिलावात.
हा
वाटत कसा ताई आज?
200 रुपयाला पण लावतोय नाही तर लोक मग इतके विकली.
समुद्री समुद्री खेकडे म्हणजे कुर्ले म्हणतो आपण हे का.
समुद्री चांगले खेकडे आहेत हे बघा 200.
हे बघा 200 रुपये एवढे सगळे खेकडे आहेत आणि पडियारे आहेत ते 100 रुपये, 100-100 रुपयान माशांचे वाटत.
हे पडिये सगळे 100 रुपये. हो बघा हो वाटो लावलो 400
गुंजल्यांचं वाटत, फ्रेश गुंजले आहेत एकदम.
हे गुंजले,
मालवणचे 400.
ही गुंजली गुंजली मासे ना, शेंगटी वालाई शेंगटी.
ही शंती वाला
आणि हे 400 रुपये गुंजले आहेत, 4 गुंजले आहेत मोठे.
हा शतक राणे
खेकडे, ते खेकडे
शेतका शेतका पण आहेत, राणे पण आहेत, भरपूर सारे मासे आहेत थोडे.
दोडिया 100 रुपये.
आणि हे रापणीचे मासे आहेत, माती लागलेली मासे म्हणजे रापणीचे मासे ना, शेतका आहेत हो एकदम छानपैकी.
रापणीचे शतका चांगली आहे.
आणि आपले पाताडे दादा आता कटिंग करतात वागळीची, पण आपण पुढे जाऊ.
ही वागळी एक नंबर थंड वागळी.
वागळी
आता उष्णता काय चांगली, चांगली थंड, मुशीपेक्षा भारी.
उष्णतेत वागळी खाल्लेली चांगली असते, थंड असते हो ना, मुशीपेक्षा भारी.
हो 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 हो.
औषधी गुणधर्म त्या वागळीचे सुद्धा.
औषधी आहे गुणधर्म.
ही वागळी जर ह्या गरमीच्या दिवसात खाला तर थंडावा जाणवता आणि ही तशी शक्तिवर्धक पण आणि चांगली आहे. वात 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 असणाऱ्या माणसाने ही वागळी अवश्य खाऊ गो नाही हो.
हो हो हो.
हो असं आपण.
जी आजारी व्यक्ती असते, आजारी व्यक्ती हे आमच्या गावची.
हा आमटी खायची आजारी व्यक्तीने.
हो हो. मध्ये आजारी म्हणजे कोणी खा, पण त्याला विटॅमिन जास्त आहे याच्यामध्ये.
अच्छा, पेडव्याला विटामिन जास्त आहे.
हो हो.
अच्छा अच्छा, बरं. बघा माशात सुद्धा काही काही औषधी गुणधर्म आहेत ते आपणाक बाजारात पेडवा तारली वगैरे, त्याच्यात थोडासा ऑइल पण असतं ना तारली.
तारली. हा हो, कापी वगैरे ते चांगले होतात.
हो चांगले.
ते बघा, ते कापे आहेत त्याच्यामध्ये. हो, मध्ये कापे आहेत
कुठले
आमटी भारी थंडगार.
हे?
ते पुढचे पुढचे आहे ते काही आता का
हा
हा
ते पुढचे असे म्हणजे
शेतकी मासे ना, शेतकी, छोटे शेतकी.
भारी मस्त मासे एक नंबर.
हो मस्त मासे. चला धन्यवाद दादा. चला आणखी पुढे जाऊया. मालवणचे मासे आमच्या या बाजारात येतात, कसालच्या बाजारात. तर ह्या आपल्या ताई नेहमी आपल्या व्हिडिओमध्ये असतातच. आज वागळीची तुकडा करून ठेवल्याने आहेत त्यांच्यानी आणि बारीक सारीक मासे बांगडे बिंगडे होतच त्यांच्याकडे. ही वागळीची कशी आहे हो?
250 रुपयानं वागळी आहे. छान. हे सगळे मासे म्हणजे अगदी घराकडे नेऊन फक्त तुकडा करूची आणि सारी सारी.
अंडी खाऊची आहेत म्हणून सांग.
अरे अंडी पण होते का?
हा मग अंडी असते त्यात.
होय, परिहारात अंडी आहेत. शेंगटे बघा मस्तपैकी आहेत. कसे शेंगटे ते?
शंके 200 रुपये.
200 रुपयात शेंगटे. काय मस्त मासे आहेत बघा, एकदम फ्रेश.
अंडी याची बाजू गोई सांग त्यांका पैसे लागतात बाजू.
हो, भाजूक पैसे लागतात. हो, फक्त भाजून खायचे, अगदी जिभेवर टाकले काय हे होणार.
हा भाजून काय उकडायची
हो, छान होणार. माकली आहेत आज बाजारात. माकलीचं वाटं कसं होतो?
200 रुपये.
200 रुपयात तारली, 200 रुपयात पेडवे, 200 रुपयात बांगडे 200.
पर्यंत जाता, मुंबई पर्यंत जाता.
सर वर पूर्ण जगभर बघतात लोक.
जगभर नाही, माझ्या भाच्याक भाची कळा गोया.
होय होय,
हा माहीमला बाचवा, माहीमला, हा माहीमला बाचवा, उल्हासनगरला बाचिया, सगळ्यांका कळा गोया.
मामी मामी मासे विकता हे कळा काय बरोबर. हो मामी, हो. अच्छा, हे बघा तांबोशी आहेत ना, हे तांबोशी आहेत ना? तांबोशी कसं वाटतं तांबोशीचं?
तांबूची 400 रुपये.
400 रुपये. सगळे फ्रेश मासे मासे मस्तपैकी मोठे चेर आहेत. नमस्कार. चेर आहेत आणखी प्रॉन्स. प्रॉन्स कसं? चिंगड्यांचं वाटं कसं? 200 रुपयात चिंगडे हत, खेकडे हत आणि ताईंकडे चेरी मासे भरपूर आहेत. माकलीचे वाटे पण जाणून घेतले. 200 रुपये आज दर आहे माशांचं. 200 किंवा 100 रुपये असे मासे सहसा असतात बाजारामध्ये. छान. पुढे बघूया. ओले मासे, ताजे मासे सगळे हत, खेकडे हत, शेतकी हत. त्याच्यानंतर हा शेतकी आहे बघ, त्यांनी सांगितलं शेतकी.
आता टॉलर काढायचे पण हो, आता टॉलर काढायचे गेले ना, आता एक दोन आहे ते काय मासे पण
काय म्हणता, बरे आहात ना? ताजे आहेत. कसे आहेत तो? कसं वाटतं शेतकीचं? 500 रुपयांची शेतकी लावलेली आहे. आणि ही मोठी तारली ना, मस्तच एकदम फ्रेश तारली आहे. 100 रुपयात जवळजवळ 6 ते 7 तारले आहेत. बांगडे आहेत. बांगड्याचं वाटतं कसं हा?
100.
100. छोटे मासे आहेत आज सध्या गुरुवार असल्यामुळे. आणि पुढे पुढे मासे चांगले आहेत. माकली मासे आहेत. काही जरा एक मिनिट थोडंसं हे बघा, माकली माशाचं वाटो, मोठे माकले आहेत.
आमचे लोक आता शिकले खायला, लोक खातात.
स्क्वीड म्हणतो आपण त्याका. कसा होता या स्क्वीडचा वाटा?
हे 200 रुपये वाटा.
हो, 200 रुपये स्क्वीड आहेत अगदी.
आहे बांगडे 100, कुर्ले आहेत, कुर्ले नेतात ताजे आहेत.
बांगडे 100, पेढे आहेत, कुर्ले आहेत,
कुर्ले राखणीचे आहेत. हे माकून 200 नेतात अंदाजे.
चांगले मासे आहेत सगळे. पेडवे मासे, राणी मासे, खेकडे मासे.
हे पेडवे मासे रे, हे कोकरे मासे, हे राणी मासे, हे पेडवे मोठे
हो, पेडवे हे पण मोठे पेडवे आहेत ना? हे मोठे पेडवे. कसं वाटतो?
100.
100 रुपये. आणि हे माकले आहेत, नंतर वागळे आहेत ताईंकडे, बांगडे आहेत. असे मस्तपैकी मासे ते आजच्या बाजारामध्ये आपल्याला बघून मिळते.
ती कांटा.
पेढी, बारीक पेडो म्हणतात ते का, म्हणजे कांटा पण म्हणतात ना. कसं वाटतो?
कांता 50.
50 रुपये वाटतो. अगदी मस्तपैकी लाल सार भारी होत. छत्री घेऊची ना वर, एवढं उन्हात तापा.
काय तर
छत्री घेऊ, एक छत्री घेऊ बाई, उन्हात तापाक होत असत ना.
पुन्हा ताप होता तो.
होय तो बा, खेकडे आहेत. आणि ह्या कष्ट बघा किती बघा, एवढ्या उन्हात ताई मासे विकतायत आणि अक्षरशः घामाघूम व्हायला आणि वरून एवढं सूर्याची उष्णता लागत्या, तर काय करणार, कष्ट आहे त्याच्यामध्ये. नाही होय तर कष्ट होय तर. चला चला चला. आज बांगडेच आहेत भरपूर प्रमाणात, कुर्ले आहेत. आणि हे सगळं आता सुके जवल्याचो बाजार. नवीन प्रकार आज माका बघूक मिळता. लेपी, वेगवेगळ्या प्रकारचे लेपी असतात, पण ह्यो जो लेप आहे ह्याका खयची लेप म्हणतात?
रुंद लेपा ना ही?
हो, रुंद लेप म्हणतात.
हो, पण ही चवी कसं टेस्टी असते, मस्त असतात चवी.
तेच हो.
सार याचा लाल सार आणि फ्राय पण चांगले होते. बोडाळे हत, सौंदाळे हत इकडे.
हे सौंदाळे, बांगडे, कोकरी, कोलंबी.
हो, कोलंबी वगैरे सगळं एकादशी ताईकडे.
हे सुरमई.
हां, त्याका सनाके म्हणतात नाही का बारक्या सुरमई?
एका छोटे सनाके, मोठी झाली काय सुरमई.
सुरमई. ही सुरमई मासो जो असतो तो लहान असलो की त्याका सनाके म्हणतात आणि तो मोठो झालो की त्याका सुरमई म्हणतात. आणि ताईकडे ना मादी खेकडे हत मस्तपैकी समुद्रातले, एक नंबर भरलेले भरलेले रापणीचे खेकडे हत.
हे मस्त एक नंबर रापणी.
कसं वाटतो खेकड्यांचं? 100 रुपयात. आज सगळे मासे 100 रुपयात आहेत. बरेचसे मासे आहेत. चल चल ताई, चला आता आज मासे भरपूर आहेत बाजारात. नमस्कार. हो मासो, ह्या माशाचं नाव सांगा फक्त.
हे मासे मुत्री, मासे मुत्री.
मुत्री. अरे काय वेगळं आणखी नाव आहे काहीतरी ना?
ए मुत्री चांगले म्हणजे काळुंद्रा.
काळुंद्रा, काळुंद्रा, काळुंद्रा.
हा, ही बघा, ही काळुंद्रा, हे रावस, हे बोर्डा, हे सुळे, हे बांगडे असत, पेडवे, शेंगटे.
म्हणजे साधारण राऊस काळुंद्रा. हो, शेंगटे कसे?
मोठे मासे काय मिळणार नाही आता तसे सध्या.
हो, सध्या नाही आहेत मास मोठे मासे, तरी हे कोकरे वगैरे आहेत आणि हे चेरी आहेत.
कोकरे असत, मुळे हत, सौंदाळे, हे चेरी मासे.
हा, खयचे घेऊया?
पैसे घेणार तुम्ही? हा,
काय काय खयचे देत असते सांगा. चला. हो, नमस्कार दादा.
हे बघा, हे प्रशांत, प्रशांताची मुलाखत करा जावा.
प्रशांत दादा सुद्धा मागे मागे. प्रशांत दादाचे नेहमी सगळ्या व्हिडिओत असतात माझ्या. प्रशांत दादा सुद्धा आज मासे कटिंग करतात, एकदम मागे बसलेत, छानपैकी कटिंग जोरात चालू आहे. मग आता कोकरे आहेत ना ते, कोकऱ्यांची कटिंग चालू आहे. छान. हे दादा बसले आहेत, त्यांचे मासे आहेत ते. बघा काय फ्रेश मासे आहेत, एकदम ताजे. बघा लाल लाल ते का हे एकदम ताजे कोकरे आहेत ते. माशाची कटिंग बघा किती फास्ट होत आहे एकदम मस्त. कसालच्या बाजारात आपण मासे बघितले. प्रत्येक सगळ्या बाजारामध्ये भेटतात. ताई नमस्कार. ताईंकडे भरपूर घरगुती उत्पादनं घेत ताई. आता सध्या ताई तुमच्याकडे कोणतं उत्पादन आहे असं?
सध्या घरगुती भाजका मसालाच आहे.
भाजका मसाला आहे.
होय होय.
काय दर आहेत भाजका मसाल्याचे किलोचे वगैरे काही सांगू शकाल?
600 रुपये.
600 रुपये किलो. आणि चांगल्या प्रतीचं सगळं सामान तुम्ही वापरता, म्हणजे कशा पद्धतीने तो मसाला बनवता?
हो, सगळं, हो, घरगुती. मिरची उन्हात वाळत ठेवतो, ते घरी परत ते देठ वगैरे काढतो, मिरची भाजतो, गरम सामान भाजून घेतो आणि ह्याच्यावर डंकावर गिरणीवर लावतो.
हां, लावतो. आणि तुम्ही आता समजा कोणाला हवं असेल तर तुम्हाला फोन केल्यानंतर तुम्ही कुरिअरने पाठवू शकता का?
हां हां. हो हो.
तुमचा नंबर सांगा ना जरा.
9421075844.
942107 58 44 असा ताईंचा नंबर आहे.
7 58 44. हां हां.
तुमका जर भाजको घरगुती चांगलो मसालो होय असत क्वालिटीचो तर मालवणी मसालो, तर तुम्ही ताईंका फोन करा, ते तुम्हाला तुम्ही ती कुरिअर त्यांना पैसे जीपे केल्यानंतर तुम्हाला ते कुरिअरने पाठवायची ती व्यवस्था करतील.
हा, घरगुती मालवणी.
हां ताई, धन्यवाद. ताईंकडे बऱ्याचशा काही गोष्टी आहेत. आता मला तुम्ही एक शेंगांचा वाटा द्या. ताईंकडे आता खरेदी करूया. एक चांगल्या शेंगांचा जुडी घेऊया. अच्छा टाका एक मिनिट, आणि ताईंना पैसे देऊया. ताईंना पैसे देऊया कारण हे कष्टकऱ्यांच्या मेहनतीचे पैसे आहेत. धन्यवाद ताई. चला ताईंना तुम्ही ऑर्डर करा आणि भाजका चांगला मसाला तुम्हाला ताईंकडे मिळू शकेल. काय म्हणताय, बरे आहेत ना?
हो बरा.
हा, काय म्हणताय, काय वाली काय कशी जुडी?
वाली, भेंडी, ही पालेभाजी.
दादांकडे नेहमी त्यांच्या शेतातली चांगली म्हणजे अगदी फ्रेश भाजी वगैरे असतं, वाली असतात. हे एक वालीची जुडी द्या आता मग. आणि चला दादांकडे पण थोडीशी खरेदी करूया, पैसे देऊया दादा.
नाही, तो वांग्याचा व्हिडिओ मस्त होतो तुमचं.
होय ना, हा, बघितलास?
ऍक्टिव्ह होतो फिरा.
हो, हे का 20 रुपयाचं कॉईन आहे हा ते. अच्छा चला, दादांचे पैसे आले. बाकी तब्येत पाणी बरे ना दादा? चला भेटूया, बरं वाटलं तुमका भेटला, बरं आला हाक मारला. चला धन्यवाद. हा नमस्कार, बरे आहात ना? व्हिडिओ आज भरपूर. बाकी भाजी संपली? संपली. दादांकडे छान भाजी असते. कोथिंबीर सुद्धा बघा किती फ्रेश आहे एकदम, अगदी टवटवीत आहे. कशी जुडी आहे ती? चला एक जुडी दादांकडे घेऊयाच. दादांकडे आल्यानंतर घेतल्याशिवाय मका पण चेन नाही पडत. आ हो ना, ठीक आहे, चला बरोबर 20 रुपये सुट्टी आहे दादांकडे. हा चला धन्यवाद. दादांकडे एक आपण खरेदी केली, कष्टकऱ्यांकडे ह्या घेतला का माका लय बरं वाटतं. चला दादा धन्यवाद. बाजाराबाजामध्ये कपड्यांची दुकानं छानपैकी लागलेली असतात. तुम्ही जनरल स्टोअर्समध्ये घेण्यापेक्षा ह्या कष्टकऱ्यांकडे घ्या, त्यांच्याकडे सगळ्या प्रकारचे ज्या आपल्या दैनंदिन जीवनातले गोष्टी आहेत ते मिळतात ना दादा. साधारण दर काय असतो दादा कपड्यांचा?
100ला 3, 100ला 4, 100ला 1.
हा, म्हणजे प्रत्येक क्वांटिटी आहे त्यानुसार त्याचे दर आहेत. बरोबर. चला गेले 1.5 ते 2 तास मी या कसालच्या बाजारामध्ये फिरतोय. बाजारात भरपूर सगळ्या गोष्टी इलेल्या आहेत. आंबे फणस तेवढे आपणाक बघूक मिळालं नाही, पण भरपूर काही गोष्टी आपणाक बघूक मिळाले, मासे बघूक मिळाले, काही कष्टकऱ्यांका भेटता येईल, त्यांच्याकडून खरेदी करता येईल. आजचा ह्यो व्हिडिओ तुमका नक्की आवडतो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. धन्यवाद. जय हिंद. जय हिंद.